नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपलं काकडे बॅटरी सर्विसेस. खास तुमचं इथे घेऊन आलोत आपण सोलार कॅमेरा. त्या सोलार कॅमेऱ्याची फिटिंग कशी करायची ते आपल्याला बघायचं आहे. हा आहे कॅमेरा. ह्या कॅमेऱ्यामध्ये बघा, इथं जे आहे इथं बसते सिम कार्ड आणि त्याच्या शेजारी बसते मेमरी कार्ड. आता आपण हे मेमरी कार्ड आणले आहे, हे मेमरी कार्ड ह्यात टाकायचं आहे. तर हे काय मेमरी कार्ड ह्यात असं टाकून देते. हे इथं बसलं मेमरी कार्ड आणि हे मेमरी कार्डचे जे शेजारचं बटन आहे छोटंवालं, एकदम छोटं, हे रिसेटसाठी बटन आहे. हे रिसेट करून म्हणजे पूर्ण मोबाईलचा मोबाईल जे आहे कॅमेरा आहे तो रिसेट होऊन जातो. रिसेट झाला. आणि हे जे आहे हे आहे सोलर, हे आहे सोलर पॅनल. आता हे सोलर पॅनल कसं लावायचं हे बघा. हे सोलर पॅनल आहे, हे सोलर पॅनलचं आहे, त्याला स्पेशल हे दिलं आहे, इथं सॉकेट दिलं आहे. ह्या इथं ह्याला सोलर पॅनलसाठी बसतं आहे. हे सोलर पॅनल पण चालू शकतं आणि एखादबरेच आपण जर हे लावलं, आता बघा इथं हे झालं सुरुवात. या मोबाईलच्या टॉर्चनं पण हे चार्जिंग सुरुवात झाली. इथं बघा लाल लाईट दिसन बारीक छोटीवाली. <clears throat> आणि इथं जे आहे हे आहे बटन चालू आणि ऑफचं, सुरू आणि चालूचं. हे बघा आता हे सुरू झालं आहे जवळपास, आता चालू होईल बघा.
Camera is starting.
हे हे बघा हे झालं आहे चालू, सुरुवात झाली आता याची.
Please wait.
आणि आता ह्याला जर मोबाईलमध्ये ॲड करायचं असेल,
SIM card not recognized.
हां सिम कार्ड टाका म्हणतं ते, मेमरी कार्ड टाकलं आपण, सिम कार्ड टाकलं की होऊन जाईल हे. आता ह्याला स्पेशल एक ॲप घ्यायची आहे, आपल्या प्ले स्टोअरवर जायचं, ह्या नावाने ह्या नावाने व्ही तीनशे ऐंशी ह्या नावाने ॲप उघड करायची. हे ॲप ॲप ओपन केली, हे ओपन केल्यानंतर ह्याला एक स्कॅनर येतं बघा, ह्या स्कॅनरला हे स्कॅन करायचं. हे स्कॅन झालं, हे कॅमेरा ऑटोमॅटिक आपल्या मोबाईलच्या ॲपमध्ये येऊन जाईल. आता ते आपण ॲप खोलून ते चेक करूया. हे आता आपण प्ले स्टोअर ओपन केलं आहे, हे प्ले स्टोअर ओपन केलं आहे. आता हे प्ले स्टोअरवर आपण असं हे ओपन झाल्यानंतर इथं सर्च करायचं, इथं हे सर्च करायचं व्ही थ तीनशे ऐंशी, व्ही तीनशे ऐंशी आणि इथं येऊन जाईल लगेच. ऑलरेडी हे आपली ॲप ओपन आहे, त्यामुळे ओपन करायचं. हे ओपन केलं, थोडीशी ॲड पण येतील. हे बघा इथं डिव्हाइस होते, या डिव्हाइसमध्ये जायचं आणि हे डिव्हाइसमध्ये स्कॅन करायचं.
ही अशी पूर्ण आपली ॲप होईल. ह्याच्यामध्ये आपला ईमेल I D, आता इथं बघा P N number, user name, password येतो. इथं आपला ईमेल I D ते टाकायचा. मी आता माझा टाकतोय ऑलरेडी सेव्ह केलेला, ते माझं पूर्ण येऊन जाईल. इथं बघा डबल हे टाकायचं, इथं कन्फर्म करायचं. कन्फर्म झाल्यानंतर शेवटला स्कॅन म्हणून येईल. हे स्कॅन आलं, ह्या स्कॅनवर डायरेक्ट आपल्या ॲडमध्ये इथं सक्सेस म्हणून झालं आहे, ॲड सक्सेसफुली कंप्लीट झालं आहे. जर आपल्याला एक सोडून दुसऱ्या मोबाईलमध्ये जर करायचं असेल तर हे क्यू आर सेव्ह करायचं. ह्या क्यू आरवर आपण तीन ते चार जणांना किती जणांचा असू शकतो त्यांना मोबाईलमध्ये दिसू शकतं. नंतरची हे पूर्ण माहिती आहे.
पूर्ण प्र प्रकारे आपली कॅमेरा से फिटिंग आहे. आणि ह्यालाच फिट करायचं म्हटलं तरी ह्याला आपण असं करू शकतो. ह्याला पलीकडे हे आहे आणि ह्याच्यामध्ये अजून पण मटेरियल आहे. एक मिनटं दाखवतो तुम्हाला मी. जे आपल्याला जर भिंती भिंतीवर फिट करायचं असेल तर भिंतीसाठी पण आपण ऑप्शन दिलेला आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये ह्याला अजून आपण फिट करू शकतो आणि ह्यासाठी स्क्रू पण दिलेला आहे भिंतीसाठी लावायसाठी. हे बघा, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद. जर कॅमेरा पाहिजे असेल तर खाली दिलेल्या नंबरला संपर्क करा. सोलार कॅमेरा आहे.